जालना जिल्हा घनसावंगी तालुक्यातील मौजे राजेगाव येथील मातंग समाजाचे बाळू आसाराम थोरात वयवर्ष 38 मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवत असत. दिनांक 4 मे 2025 रोजी गावालगत रस्त्यानं जात असताना गावातील ट्रॅक्टर एकूण 4 वाहने मुरमांची वाहतूक करत होते. 4 ट्रॅक्टर वाहनापैकी एका ट्रॅक्टरनं बाळू आसाराम थोरात यांना मागील बाजूनं जोराची धडक दिल्यामुळं बाळू थोरात यांचा मृत्यू झाला. सदरील घटनेची माहिती मिळताच नातेवाईक घटनास्थळी दाखल होऊन घनसावंगी येथील सरकारी दवाखान्यात नेले असता तोपर्यंत बाळू थोरात मरण पावले होते. सदरील घटनेची माहिती बाळूची पत्नी उषा बाळू थोरात यांनी पोलीस ठाणे घनसावंगी येथे झालेल्या घटनेची पोलिसांसमक्ष जबाब नोंदवला. आज 6 दिवस होऊन गेलेत, आरोपी व ट्रॅक्टरचा शोध लागला नाही. मयत बाळू आसाराम थोरात यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. घरामधील कर्ता पुरुष गावातील ट्रॅक्टरच्या धडकेनं मृत्यू झाला. मयत बाळू यांची मुलगी कुमारी लक्ष्मी बाळू थोरात वयवर्ष 13, मुलगा सुदर्शन बाळू थोरात वयवर्ष 11, कृष्णा बाळू थोरात वयवर्ष 9, आई नंदाबाई आसाराम थोरात 65 वर्ष, वडील आसाराम थोरात वयवर्ष 67 एवढे कुटुंब मयत बाळू जगवत होता. आज सर्वजण उघड्यावर आलेत. मैताचे कुटुंब यांना भेटण्यासाठी मानवी हक्क जालना जिल्हा अध्यक्ष अंकुश सोनवणे व मानवी हक्क अभियान जालना जिल्हा उपाध्यक्ष अंबादास जाधव यांनी भेट देऊन सांत्वन करण्यात आले. सदरील घटनेची माहिती विचारपूस केली असता गावातीलच एकूण 4 ट्रॅक्टर दिनांक 4 मे 2025 रोजी रात्री 8 ते 9 वाजता मुरमाची वाहतूक करत असताना त्यापैकी एका ट्रॅक्टरनं जोराची धडक दिल्यामुळं बाळू थोरात यांचा मृत्यू झाला आहे. नंतर मुरमाची वाहतूक करणारे सर्व ट्रॅक्टर बंद झाले. सदरील ट्रॅक्टरची चौकशी करून दोषींवर कारवाई करून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा व मयत बाळू आसाराम थोरात यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी मानवी हक्क अभियान संघटनेच्या वतीनं मयताच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील आहे. जालना जिल्हा प्रतिनिधी अंकुश सोनवणे.